आहे तिथे. आणि नेत्यांचा जो विषय राहिला तर आता जसं आम्ही पक्ष आहे सगळे पक्षाचे एकमेकांशी संबंध असतात. त्याचा अर्थ असा नाही होत की त्यांना सपोर्ट जात जातोय. ठीक आहे नाथाभाऊंचा विषय तो वेगळा आहे. नाथाभाऊंच्या विषयाच्या संदर्भात मी इथं जास्त काही बोलणार नाही. पण आणि नेहमी मी कधी ह्या भानगडीत पडली पण नाही. कारण की एका बाजूने नाथाभाऊ माझे सासरे आहेत तर मला ने नेहमीच त्यांचा आदरही आहे. दुसरीकडे गिरीश काका आहे आज ते माझे वडिलांसारखे आहे मला मुलगी मानतात आणि आमचे पक्षाचे ते नेते आहे तर ते पण मला तेवढेच जवळचे आहे. यामध्ये नक्की सँडविच माझं होतं पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होतील पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये पण मी पूर्ण ताकदीने मुक्ताईनगरमध्ये शिंदे गटासो समोर मी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण पॅनल उभं केलेलं आहे. आज आदरणीय देवेंद्रजी माझ्यासोबत आहे आदरणीय गिरीश भाऊ गिरीश काका माझ्यासोबत आहे. भाजपचे सगळे लोक आमच्यासोबत आहे. आदरणीय संजू भाऊंकडे निवडणुकीची जबाबदारी आहे. संजू भाऊ सावकारे माझ्यासोबत आहे. म्हणजे भाजपचे सगळे आमचे पदाधिकारी माझ्यासोबत आहे आणि मुक्ताईनगरमध्ये आम्ही ताकदीने लढू.
अ, चोपड्यातल्या विजयाबद्दल किती विजय?
ताई चोप.